ढगाळ वातावरणाचा भेंडी पिकाला फटका, मावा, अळी, तुडतुड्यांचा प्रादुर्भाव. गेल्या आठवड्याभरापासून वातावरणात मोठा बदल बघायला मिळत आहे. ढगाळ वातावरणामुळे नाशिक तालुक्यातील सगळ्याच पिकांवर ढगाळ वातावरणाचा परिणाम झालाय. प्रामुख्याने भेंडी या पिकावर जास्त प्रमाणात जाणवत आहे. काळामोह, अळी, तुडतुडे याचबरोबर किडीचा प्रादुर्भाव देखील वाढलाय. नाशिक तालुक्यात भेंडीचे पीक थंडीच्या दिवसात जास्त घेतले जात नाही, परंतु ज्या भागात हे पीक घेतले जाते तिथे या रोगट हवामानाचा परिणाम दिसून येत आहे. निसर्गाचा लहरीपणा हा शेतकऱ्याच्या मुडावर वारंवार उठत आहे, परंतु या ढगाळ वातावरणामुळे भेंडी या पिकावर रोगाचा अधिक प्रादुर्भाव दिसून येत आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हडदे, आडगाव.